रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा, झालं का जेवण? नागेश दादा, जेवण झालं का तुमचं? स्वप्नील दादा नमस्कार. कार्यकर <laughs> मी आहे. तुझं जेवण झालं का? स्वप्नील दादा, जेवण झालं का? अविनाश दादा हाय, नमस्कार. आवाज बंद झाला आहे. नागेश दादा, आवाज आहे. जय भीम दादा, जय भीम. पटापट लाईव्हला लाईक लाईक येऊ दे. नागेश दादा आणि स्वप्नील दादा, लाईव्हला लाईक येऊ दे. जय भीम दादा. नागेश दादा आणि स्वप्नील दादा, लाईव्हला लाईक येऊ दे दोघांचे. स्वप्नील दादा, नागेश दादा, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का सांगा. जेवण झालं हो का दादा? संतोष दादा, जेवण झालं का तुमचं? माझं झालं. गणेश दादा हाय, नमस्कार.
जेवून जात, जेवू काय, जेवण जात काय म्हणते स्वप्नील दादा? ए स्वप्नील दादा, काय म्हणते रे स्वप्नील दादा? काय मला तुम्हाची भाषा नाही कळली. म्या काय म्हणलं तुम्ही जेवून जाता म्या काहीतरी बोललात तुम्ही बाबा. ताई, जेवण झालं का? नाही अजून. पाऊस आहे का तिकडे? नाही, जेवण झालं. तुमचं झालं का आकाश? जेवण झालं का? हो. Good night, bye. Okay Ganesh दादा, बाय. लाईव्हला लाईक न करताच पळतात सगळेजण. झाला पहिला प्रश्न?
हो, झाला.
दुसरा झाला की मला सांग. दुसरा टिक मार्क केलाय बघ. तू लिही लिही पटपट, मी सांगते उत्तर. जेवण झाले का? हो दादा, जेवण झाले. म्या जेवण जाता. ओके ओके, मी जेवण करायला जातो. ओके. हो का? किती वाजले? 9:30 वाजले ना. म्हणजे समजेल की कोण कोणाचे आहे. नाव न तुमची तुमची कमेंट टाका आणि मराठीमध्ये नावं टाका. गौरव, राम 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 दादा. हाय ताई. हाय सचिन दादा. सॉरी सागर दादा, हाय, नमस्कार. जेवण झालं का सागर दादा? हाय ताई. हाय बोला सागर दादा, जेवण झालं का? पटपट सगळ्यांनी लाईव्ह लाईक डन करा. पट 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 लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. हो, मी मस्त आहे दादा. अनिकेत दादा, मी मस्त आहे. तुम्ही कशात? नाही ताई. हो का सागर दादा? बरं. विनोद दादा, गोविंद दादा, ताई तुमचं जेवण झालं का? हो गोविंद दादा, माझं जेवण झालं. झालं का जेवण? नक्कीच सांगा. लाईक त्या म्या आता स्किन वर टक टक केलं आहे तर माझ्या अंगठ्यास कलर लागेल. हो का? हो का स्वप्नील दादा? योगी रत्नागिरी आहे. काय झालं?
आणि.
बाबा
हं?
आई बाबा.
वसतिगृहातील मुलांवर कोणाची माया अण्णांची माया कोणाप्रमाणे?
आई बाबा.
इथं होतं बघ. वसतिगृहाच्या, मग हे कुठलं लिहिलंस?
कुठलं?
वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते का लिहिलंस का?
काय?
हे इथलं.
हा.
टाळाटाळ केली. अंगावर घातले त्यांना अगदी आपल्या पोटच्याचे घेतले. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती, किती जणांना वडील नव्हते, पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला. अण्णांची माया कोणाप्रमाणे होती बघ ना.
मी आई बाप लिहून टाकते. पिता म्हणजे बाप आणि
पित्याप्रमाणे त्यांच्यावर आई बघ, किती जणांना वडील नव्हते, पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा माय आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला. एवढं इथनं.
आणि आई बाप लिहितोय, पित्याच्या काय लिहितं?
मग पिता म्हणजे वडील आणि कोण माते म्हणजे मातेच्या म्हणजे आई असते. माहिती आहे का तुला? माहिती आहे का?
मी आई बाप लिहितो.
अरे हिथलं लिहायचं. अण्णाने त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता, असं लिहायचं.
आणि
दुसरा प्रश्न.
कोणाला झाला काय?
मला बरं लिहि तुझ्या मनाने, चल. मला दादा नक्की बोल आवडत नाही. बरं ठीक आहे, मला नका सांगू बाबा कुणाला. ए तुम्हाला काय करायचं करा. काय तुमच्या लग्नाचं तुमचं झालं का ताई जेवण? हो सागर दादा, तुझं गाव कुठे?
ओके संदीप, स्वप्नील दादा, रोहिणीताई हाय, नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही रोहिणीताई, जेवण झालं आमचं. बाय ताई, बाय दादा. ताई मी आलो.